नमस्कार. आज काही विचार नाही केला भावांनो बहिणींनो, झोपलो होतो गड्या आज. जवळपास दाजी 10-15 दिवस झालं घरी आहे. 15 दिवसाच्या पुढं झालं, जसं आपलं हे झालं घटना घडली तसं दाजी घरी. तसं अजून मी एकही दिवस असा म्हणजे आराम केला नव्हता आणि झोपलो नव्हतो. पण आज झोपलो. दुपारी जी जेवण फिवण केलं आणि जी झोपलो तर मगाशीच उठलो, जरा आराम केला, जरा जीवाला जरा बरं वाटलं. कसं आहे, जरा आराम बी पाहिजे ना. आता डॉक्टरने सांगितलंय जरा आराम करा, जीवाला खा प्या, त्याच्यामुळं जरा सध्याच्याला आराम. आताच कसं आहे, बायकोने चहा पी केला, पिलो, जरा गडीभर बसलो, जरा आईपाशी गडीभर बसलो. चला म्हणलं कसं आहे, आता दिवस मावळत चाललाय, जरा म्हणलं जरा हवेशीर थोडं इकडं तिकडं जरा बसलं ना जरा बरं वाटतं मग जरा. पण आता काय झालंय, 2-3 दिवस झालं दाजी काय दुपारचं व्हिडिओ टाकत नाही, सकाळचा व्हिडिओ टाकताय आणि डायरेक्ट संध्याकाळी. आणि दाजी बी काय झालंय, हे जरा थोडं दाजीचं म्हणजे दुर्लक्ष बी केलं दाजीने, जी जरा लईच चाललंय, जरा राडाच चाललाय, लईच तुफान राडा चाललाय, जरा लई दाजीच्या नावाने खडं फोडायचं चाललेले आहेत. पण दाजीचं काय जरा दुर्लक्षच झालंय, दुर्लक्षच केलंय मी जरा दाजीचं, जरा स्वतःकडे लक्ष दिलंय मी जरा. म्हणजे ह्याच्यातून आपल्याला बाहेर पडायचंय, कधी ना दाजी नीट होईल ही दाजीच्या डोक्यात आहे. आणि ह्याच्यामुळं काय झालं की आपलं जरा ही जी बोलतात ना, वाईट वाईट कमेंट करतात ना, ह्यांच्याकडे जरा दुर्लक्ष कमी झालं दाजीचं, दुर्लक्षच केलं मी जरा. जरा काय म्हणलं म्हणजे काय माहिती का, जरा आपल्या स्वतःकडे थोडं थोडं लक्ष द्या म्हणलं. आणि आता मला काय म्हणायचं आहे की मला म्हणजे आता मी व्हिडिओ रोजची रोज माझं काम आहे टाकणं, ह्याच्यात मला कोणी काय म्हणतंय कोणी काय म्हणतंय, मी त्यांना तर त्यांच्या प्रश्नाचं उत्तर तर प्रतिउत्तर तर मी देण्याचा त्यांना प्रयत्न करतोयच. जी दाजीला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात, वाईट वाईट कमेंट करतात, दाजीची लायकी काढतात, मी त्यांची लायकी बी काढायची मागं पुढं बघत नाही आहे. पण कसं होतंय आता दाजीच्या आयडीवर तरी बी भरपूर येतात, दाजीला बोलतात.
मी तर काय हो का त्यांच्या प्रश्नाचं उत्तर तर मी देणार आहे. मी काय माघार घेणार आहे काय तेव्हा? माझी लायकी काढणार म्हणजे यांची मी लायकी काढल्याशिवाय थोडंच राहणार आहे का तेव्हा? हां, पण आता ती नेमकं काय झालंय, दाजीची आयडी दिली सोडून, ते बायकोच्या चॅनलवर जाऊनच बायकोला एखादं दोन एखादं दोन सांगतात, दियाला सोडून काय त्याला धरून बसले, त्याला खायला प्यायला घालू नको, हां ते तुझी रोज इज्जत आबरू काढतोय, तुझ्या नावाने खडं फोडतोय आणि तू त्याला खायला घालती, त्याला अजिबात त्याकडे बघू नको, त्याच्याकडे दुर्लक्ष कर, त्याला खायला घालू नको. हां, आता मी कधी त्या बायकोचं व्हिडिओ बघत नाही बरं का, मी बघतच नाही मी. पण आज जरा बघितलं, जावर अजून बघितलं, म्हणलं बघावं तरी काय म्हणतात आपल्या नावाने, काय लोक बोलतात काय नाही, बघितलं पाहिजे ना जरा, आहे का नाही? आणि मग बघितलं जाऊन तर लईच चाललंय राव दाजीच्या नावाने भांडण तांडण चाललंय फार. म्हणलं हो, आता ती माग तक्षक काय आयडी आहे नावाने, तिला तिला मी दोन चार बाऱ्या खरपुसवानी उत्तर दिलेलं आहे. पण तिची काय मी म्हणतो कसं आहे, चाल जाय ना तिची, तिची जी चाल आहे ना ती चाल आहे ना. अजून एक आहे काय ती तनुजा गायकर, ती एक दाजीच्या मागं हात धुवून लागलेली आहे. म्हणजे असे दोन आहेत, अजून बरेच आहेत. पण कसं आहे आता जळणारी असावात, त्याशिवाय माणसाची प्रगती होत नाही. मला आलती कमेंट दाजी का दादाची आलती मला कमेंट, दाजी कसं आहे तुमच्या लोक जळत्यात लई आणि जळत्यात तेवढी माणसाची प्रगती होती. आता माझ्यावर जळत्यात का का तर कारण हा गडी माणूस आहे आणि ह्यो सदा ना कदा गरीब दिसतो, काम करीत नाही, बायकोच्या जीवावर बसून खातो, याला काम नको, तीन लेकरं बाळं येतं. आणि खरं तर म्हणलं तर कसं आहे, दाजीचं भाग्यच म्हणावं लागन, दाजीचं काहीतरी दाजीच्या मागच्या जन्मी म्हणतो पुण्य केलं असेल दाजीनी की हा जन्मी मला बायकोच्या जीवावर म्हणजे मी बसून खातोय, ही भाग्यच म्हणावं लागन दाजीचं. आणि आता काय होतं माहिती आहे का भावांनो बहिणींनो, तुम्हाला खरं मनातलं मी सांगतो की काय जी लोक आहेत म्हणजे जे गडी माणसं आहेत, बाया माणसं आहे, त्यांच्या जीवनात त्यांना भरपूर असं काबाड कष्ट करावं लागतंय आणि दाजीसारखं बसून खायला त्यांना मिळा नाही. आणि मग ते होतं काय माहिती आहे का, त्यांना वाटतं की आपण एवढं जेवढं काबाड कष्ट करून आपल्याला बसून खायला मिळा नाही, शिव माणूस न टेन्शन घेता, ना न काय टेन्शन म्हणजे काळजी न करता आज मोकळ्या मनाने बायकोच्या जीवावर खाऊन पिऊन आरामशीर आहे. याला नाही काय चिंता नाही, घोर नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. पुढं काय काय चिंता, काय काळजी करायची, काय टेन्शन घ्यायचं त्याचं? अहो आपल्या जीवनात काय व्हायचं ती काय घडायचं ती घडणारच आहे. मग काय आपण टेन्शन घ्यायचं आणि काय उगं काळजी करायचं नेमकं? हा दाजीच्या मी म्हणतो नशिबात जरी काय मी म्हणतो काय म्हणतात त्याला, प्रगती नसली दाजीच्या जीवनात, जरी दाजीला प्रगती नसेल मिळत, आता मी काय कुठलं काम करायला नको म्हणतोय का? दाजीच्या जीवनात काय मी आता तुम्ही बघितलंय मागं भाजीपाल्याचा बिझनेस करायला बघितला, अजून काय भरपूर इकडे तिकडे काम करायची बघितली, जी काम असते ती बी करतो मी. परत जिथं म्हणजे बुवा आता नसल्यावर काम काय दाजी घरीच असतो, पण दाजीला कुठल्या बाबतीत यश नाही. आता ही देवाला मी माहिती. मग त्यांनी कसं आहे बाबा बहिण, आपल्या बायकोच्या नशिबात प्रगती दिली, तिच्या ह्याच्यात तिला प्रगती दिली, कुठलं बी तिने काम करून द्या तिच्या ह्याच्यात तिला यश दिलं. चला बाबा ह्या माणसाच्या जीवनात काय याला प्रगती मिळत नाही म्हणल्यानंतर बाबा चला ह्याच्या बायकोच्या जर याला प्रगती दिलं तर यांचा परपंच व्यवस्थित चालेल, म्हणजे त्याला वर्षाला काळजी. पण मला त्या तनुजा गायकर आणि त्या तक्ष ह्या कसं आहे ह्यांना सांगायचं आहे, तुम्ही दाजीच्या नावाने खडं फोडायचं सोडून द्या, तुम्हाला काहीच नाही साध्य व्हायचं, खरं सांगायची परिस्थिती. आणि आता दाजीला एक ID आहे, दाजीचे म्हणजे चॅनलवर एक ID आहे, YAM काय आहे YAM. आता ते कसं आहे, दाजीच्या बाजूने मला एक लेखच मानला आहे त्यांनी, दाजीच्या बाजूने सततच ही वाईट वाईट जी कमेंट करतात, म्हणजे तनुजा गायकर झालं, तक्ष झालं, बाकीचे अजून काय असतात, ही त्यांना रिप्लाय देते. तर हे ह्या आहेत ना बाया, ह्यांना काय कामधंदा नसत्या, दिवसभर नसतात काही, हे तिला वाईट वाईट बोलतात. आता ती कसं आहे भावांना बहिणं, चांगल्याच्या मागं कोणी नसतंय खरं सांगायची. आणि चांगल्याच्या मागं जर एखादा माणूस जर उभा जर खंबीरपणाने साथ द्यायला जर उभा राहिलं तर ही त्याला साईडची माणसं आहेत ना, ही त्याला खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. तसं ते YM आहे ना, आता मला एक लेख मानलं, मला एक मी आईचा दर्जा देतो. खरंच मी म्हणतो की बाबा आता म्हणणं आहे की जर दाजी जवळजवळ असता, माझ्याजवळ जर असता दाजी, तर मी माझ्या पोटच्या लेकरासारखं त्याला सांभाळ केला असता, हाताने खायला घातलं असतं. आणि हो का मला म्हणलेत माया माया माझ्या आई समान येतं मला म्हणले, याच्यातच माझं लय खरंच समाधान वाटलं मला की खरंच बाबा आपल्या मागं कोणतरी आहे म्हणायचं. कसं आहे, माणसांना सत्य दिसत नाही. आजकालच्या जमान्यात सगळं खोटंच चालतंय, खरं काय चालत नाही. तर मला एकच म्हणायचं की तुम्ही ज्या बाया आहेत ना ह्या, तुम्ही दाजीच्या मागं खडं फोडायचं सोडून द्या, तुम्हाला काय साध्य नाही व्हायचं, खरं सांगायची परिस्थिती. आणि तुम्ही आता तुमचं लयच मी त्या तक्ष आयडीवाल्याचं, तनुजा गायकरचं लय ऐकून घेतोय मी. खायला सोकलाय बायको जीव, अमकं झालं फलानं झालं, याला काम नको, याला बाहेरचं काम नाही करायचं तर याला घरातले कामं सांग, म्हणजे भांडे दोन्ही भांडे ही ती. बाई तुला लय काळजी वाटत असेल त्या बायकोची तर तू ये आणि घर कामाला मदत कर, आणि तू ये आणि घरातले कामं कर. हा ती एक बाई कसं आहे आता काय मला काय म्हणायचंय, तुला लय जर वाटत असेल काय, लय तुला दया माया येत असेल त्या बायकोची, तर घरातली येऊन तू कामं कर सगळी, दोन्ही भांडी, घरातलं स्वयंपाक पाणी सगळं काय. हा आणि मला बायकोच्या जीवावर खायला मिळतंय, मी बायकोच्या जीवावर बसून खातोय, तू कशाला एवढं टेन्शन घेती? तुझं बघ ना तू परपंचाचं तुझं. हा तू कशाला तुझ्या जीवाला लागून घेतीस त्या तनुजा गायकरण ही? हा तुमचं तुम्ही परपंच बघा ना, दुसऱ्याच्या परपंचात काय चाललंय तुम्ही कशाला डोकं घालता घेणं देण्याचं? आणि तुमचं काय जात आहे त्यात? मी बायकोच्या जीवावर बसून खातोय, तुमचं खातोय का? तुम्ही का तुमच्या जीवाला रगरग लागून घेताय घेण्या देण्याची? हा माझे मला काय म्हणतोय मी, बायकोला माझ्या पटतंय, मी मग ती जीवावर खातोय, ती मला चार शिवाय देईन, चार शब्द मला बोलल, मी तिचं सहन करीन. तिला काय मला सोडून द्यायचं का काय करायचं ती तिचं ती ठरवीन. मला बाजूला काय कुठे इकडे राहायचंय का काय माझ्या पद्धतीने मी राहीन. तुमच्या जीवाला का जळजळ लागून घेताय का? तुमचे मला तुम्ही माझ्या मला आणून देताय, मला तुम्ही काय सांभाळताय का? मला काय पोत्याने माल देताय घरी? हां तुम्ही काय डोक्याला सीन करून घेताय घेण्या देण्याचा? एक ध्यानात राहू द्या, तुम्ही लय जास्त जर दाजी नावाने खडे फोडायला लागला ना तुमची लायकी काढ्याशिवाय राहणार नाही, ध्यानात धरा तुम्ही. उगं माणूस ऐकून घेताय तर उगं मोकाराचं काय बी तोंडाला येईन तीच बोलते, बोलायचं चाललंय तुमचं, मोकारच डोकं खायची कामं चाललेले इथं. चला मग भावानं बहिणी असल्या फडतस दलिंदर बायांना काय ह्यांची लायकी दाजी असंच काढणार. आणि नाही नाही ती काय ते तक्ष आयडी नावाने आहे ना ती बाया, ती दाजीला काय म्हणते युट्यूबवरचा भामटा. अरे भामटे, तूच दाजीच्या आयडीवर येती भामटे दलिंदर.
भामटे, तुला काय काम नाही दिवसभर? तवा ते कसं आहे, आता माझ्या तोंडाला येतंय खरपूस खरपूस. दाजी आयडीवर येतीस बोलणं घ्यायला, बोलणं खायला. भामटे, बघ तुझ्या घरचा धंदा बघ तिकडं, नको इकडे येऊ. हा.